या या जवळ या.
चला चला घ्या घ्या घ्या.
हे या जवळ या. गेला रे पाऊस गेला.
ज्ञानी खूप सुंदर दिसतेस, खूप सुंदर दिसतेस तू. सगळी गडबड आहे आमची. आता सालाबादप्रमाणे आम्ही आहे ना देवळात म्हणजे नाचाची सुरुवात करतो की पहिलं ग्रामदेवतेच्या देवळात नाच काढतो, त्याच्यानंतर मग सगळीकडे. सो आता आम्ही निघालोय. सो चला बघूया आपला नाच गावच्या देवळात आणि गावचं देऊळ आहे बघूया. ए पोरांनो आली ना मागं.
काय बोलला? काय लागलं पाहायला? हा परत त्या घालायच्या त्या वरनं खाली ठेव, ते ते मुंबईत नाही आपण खाली ठेव, लोकांच्या घरात खाली ठेव.
ऍक्च्युली ह्यामध्ये ना पोरं नाचणारे चार चारच आहेत, ह्या साईडला चार त्या साईडला चार. बट पोरं वाडीची एवढी उत्सुक आहेत ना की लहान लहान पोरं सुद्धा कपडे घालतात. ए मला छत्री द्या एक. पाऊस पण आला यार, मध्येच पाऊस आलाय तर सर्व लोक प्रत्येक जण आपापल्या छत्रीमध्ये.
कॅमेरामॅन
अरे पोरं उभं राहिली, चला घ्या घ्या. कोण शैलू चिंतावण येत ते सर्व चिंतावण येत. हो ते ग्रीन वाले चिंतावण येत.
या या जवळ या.
चला चला घ्या घ्या घ्या.
हे या जवळ या. गेला रे पाऊस गेला.
माते की जय.
आत्ता आम्ही काप्या फणसावली नाचलो. आत्ता आम्ही चाललो ग्रामदेवतेच्या देवळात. काम पच्चीस केलास तू माझा, म्हणजे चांगला केलास रे. हो बरोबर काढतो व्हिडिओ. जरा सूर्यकिरण येत आहे.
जेवढा बारीक करशील तेवढा होतो.
हम्म.
आम्ही नसीब पुढं होतो, इकडून टाक तिकडून टाक, तरी त्या तो आम्ही त्याच्यात पण लवकर निघालो होतो. पण ड्रायव्हरने तिकडे आता टाकलं म्हणून त्या साईडला गाडी, नाहीतर आम्ही.
ज्ञानी खूप सुंदर दिसतेस, खूप सुंदर दिसतेस तू. ओ येस येस येस.
kokani_mharakyaला दाखव.
हो येत आहेत येत आहेत सर्व येत आहेत. हो हो हो.
ganapati bappa.
Morya.
तो
लोक शेती सोडत चालली आहेत. हे बघा इकडे काहीच नाही आहे. पहिले तर लोक सर्व शेती करायची. हे बघा
कोण भाऊ जाईल
गाडी भेटल्यानंतर तुम्ही वेळ काढलात ना तुम्ही, ऐकलात? गाडी भेटल्याच्या नंतर पण तुम्ही हे केलात काय ते आपलं.
किती आलो चिंचवाडीत आलो.